माजी मंत्री तथा उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांची अहमदपूर येथील प्रचार सभेत जीभ घसरली. विरोधकांना मतदान कराल तर याद राखा, आपल्या प्रभागातील विकास कामाला फंड देण्याचे बंद करण्यात येईल, असा धमकीवजा इशारा दिला.
मी तर बघतोय की आज बाबासाहेब पाटील साहेब ईदगाह मैदानाला पैसे दिले, अनेक बौद्ध विहारला पैसे देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. अनेक प्रभागामध्ये नगरोत्तर असेल, दलित उत्तर असेल, वैशिष्ट्यपूर्ण असेल, दलित वस्ती असेल, अशा वेगवेगळ्या हेडमधून एका एका प्रभागामध्ये पन्नास पन्नास कोटी रुपये देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मित्रांनो त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून तुम्ही जे विरोधी पक्षाचे उमेदवार उभा राहिले, चुकून चुकून म्हणतो मी, चुकून तर आपले जे सगळेच नाहीत, पण चुकून एखादा जर उमेदवार निवडून आला तर त्याच्या प्रभागामध्ये कसल्याही नागरिक सुविधा त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून मला सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करायची आहे, जे विकासाचे महामेरू आहेत, जे विकासाचे शिल्पकार आहेत, त्यांच्या पाठीमागच आपण त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. आणि बाबासाहेब पाटील साहेबांना खात्रीने सांगतो मी, केंद्रातून आणि राज्यातून प्रचंड मोठा निधी आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आणतील आणि या मतदारसंघाचा चेहरा मोहरा ते बदलण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल.